नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस मे सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान गोव्यात अतिमुसळधार पाऊस ते अतिवृष्टी झाली. सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस ते मुसळधार पाऊस झाल्या. रत्नागिरी, रायगडमध्ये मुसळधार झाला. पुण्यात काही ठिकाणी मुसळधार, लातूरमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. हिंगोली, परभणीच्या आसपासही मुसळधार पावसाच्या सरी होत्या. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी पाऊस झाला. कोकणातही बऱ्याच ठिकाणी पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. मुंबईकडे सुद्धा पाऊस झाला. विदर्भात तुरळक ठिकाणीच थोडाफार पावसाच्या सरी या काल पाहायला मिळाल्या होत्या. आणि जर सध्याची स्थिती पाहिली मान्सूनची तर मान्सून आज बंगालच्या उपसागरातील काही भागांमध्ये पुढे सरकलेला आहे. मात्र अरबी समुद्रातील मान्सूनची शाखा ही आज काही पुढे सरकलेली नाही आहे. मात्र येत्या दोन ते तीन दिवसामध्येच किंवा तीन ते चार दिवसामध्येच मान्सून केरळमध्ये पोहोचेल. त्यासाठी वातावरण अनुकूल होतंय. हे अनुकूल वातावरण लवकर होण्यामागचं कारण म्हणजे अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र आता बनलेलं आहे. साधारणतः कर्नाटक गोवा किनारपट्टीचा शेजारचा भाग आहे, या ठिकाणी हे कमी दाबाचं क्षेत्र बनले आणि याची तीव्रता हळूहळू वाढेल. म्हणजे उद्यापर्यंत हे तीव्र कमी दाब, परवापर्यंत डिप्रेशन बनण्याचा सुद्धा अंदाज आहे आणि हे उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल. डिप्रेशनपर्यंत हवामान विभागाच्या अपडेट्समध्ये कळवलेलं आहे. मात्र तिथून पुढे याचे डीप डिप्रेशन होण्याची शक्यता सुद्धा आहे आणि वातावरण जास्त अनुकूल राहिलं तर कमी तीव्रतेचं एक चक्रीवादळ आपल्याला अरबी समुद्रामध्ये पाहायला मिळेल आणि याच्या प्रभावाने कोकण किनारपट्टीला पाऊस तर होणारच आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी याच्या प्रभावाने आपल्याला मुसळधार पाऊस तरी पाहायला मिळतील आणि आजही दक्षिणेकडील भाग आहे, दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस तरी बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि येत्या काही दिवसांमध्ये हे चक्रीवादळ बनेल आणि त्यानंतर हे धड कुठे धडकेल याबाबत अजून स्पष्टता नाही. मात्र जसं हे उत्तरेकडे सरकेल तसं तसं पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे मान्सूनसारखे ढग कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी सक्रिय होतील आणि मग त्यानंतर तीन चार दिवसानंतर मेघगर्जनेचा जो पाऊस पडतोय त्याच्यामध्ये थोडीशी कमतरता सुद्धा येऊ शकते. त्याच्या डिटेल अपडेट्स आपण येत्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळवूच. बाकी सध्या जर पाहिलं तर राज्यात यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुण्याचे काही भाग, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगडचे काही भाग, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव आणि विजापूरच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. तसेच काही ठिकाणी पाऊस तरीसुद्धा होतील. सर्वात प्रथम जर आपण जिल्हानिहाय आज रात्रीचा अंदाज पाहिला तर सातारा, पुणे, रायगड, मुंबईच्या आसपास, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावचा भाग असेल, कोल्हापूर असेल, विजापूर असेल, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी पाऊस होईल. यवतमाळ, चंद्रपूर, वर्ध्याचे काही भाग आहेत, गडचिरोली, नागपूरचे काही भाग, अमरावतीचे काही भाग, त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, बीडचे काही भाग असतील, त्यानंतर परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोल्याच्या काही भागांमध्ये रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पाऊस सरींची शक्यता दिसते. सध्या या ठिकाणी ढग नाही, मात्र रात्री पाऊस होईल असं बरेचसे मॉडेल्स दाखवत आहेत. बाकी उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावचा भाग आहे, सध्या तरी मॉडेलनुसार विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. आणि त्यानंतर अहिल्यानगरच्या सुद्धा दक्षिण किंवा पूर्व भागांमध्येच थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. जर आपण तालुकानिहाय पाहिलं तिकडे खंडाळा, पुरंदर, बारामती, त्यानंतर इकडे वाई, महाबळेश्वर, भोर या ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी या पाहायला मिळतील. कोरेगावकडे सुद्धा पाऊस होणार आहे. त्यानंतर सातारा, माण, खटावच्या एका भागांमध्ये रात्री पावसाचा अंदाज आहे. तसेच किनारपट्टीचा संपूर्ण भाग आहे, मग तो रत्नागिरी सिंधुदुर्गपासून ते रायगड मुंबईपर्यंत किनारपट्टीच्या भागांमध्ये रात्री गडगडाट आणि पावसाच्या सरी काही भागांमध्ये पाहायला मिळतील. सोलापूरचे जर पाहिले तर या ठिकाणी करमाळ्याच्या आसपास आणि त्याला लागून इकडे इंदापूरच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, त्या ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे. दक्षिण सोलापूर, अक्कलकोटच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. धाराशिवच्याही काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. नांदेड, यवतमाळचे लगतवर्ती भाग याही ठिकाणी पाऊस होणे अपेक्षित आहे. साधारणतः माहूर, किनवटच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर इकडे दिग्रस, धारवाच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे चंद्रपूरचा ब्रह्मपुरी, नागाभीरच्या आसपास तसेच चिमूरच्या आसपास, सिंदेवाही, वरोराच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज हा रात्रीसाठी दिसतोय. नागपूरचं जर पाहिलं तर नागपूरच्या सावनेरच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा गडगडाट पाऊस होईल. अमरावतीचा चिखलदऱ्याच्या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज हा सध्या दिसतोय. उद्याची जर शक्यता पाहिली तर सर्वात प्रथम म्हणजे उद्या ढगांची दिशा थोडीशी बदलेल. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे पावसासारखे वारे राहतील. शिअर झोनसारखी स्थिती दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास बनेल, म्हणजे या ठिकाणी येऊन वाऱ्यांची जी काय किंवा ढगांची जी काही दिशा असेल ही बदलताना दिसेल, ही दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास. आणि बाकी इतर ठिकाणी पूर्वेकडून पश्चिमेकडे जोरदार प्रकारचे उत्तर उंचावरचे वारे वाहतील, त्यामुळे ढगसुद्धा पूर्वेकडून पश्चिमेकडे जातील. पण पावसाचा जो अंदाज आहे उद्या तो सिंधुदुर्ग, गोवा मुसळधार ते अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी एक दुसऱ्या ठिकाणी होण्याची शक्यता राहील. कोल्हापूरच्या घाटामध्ये अतिमुसळधार पाऊस होईल. रत्नागिरी, रायगडच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर अंतर्गत भागांमध्ये या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. तसेच पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीड, लातूरच्या काही भागांमध्ये खास करून दक्षिणेकडील भाग असेल अहिल्यानगर, बीडचे या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळण्याचा अंदाज आहे.
तसेच मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिमचे काही भाग असतील या भागामध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी, सार्वत्रिक नाही मात्र एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. मात्र हा पाऊस सार्वत्रिक नसेल. तसेच स्थानिक ढग तयार झाले तरच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पाऊस होईल. स्थानिक ढग तयार झाले तर होईल, अन्यथा विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. त्यातल्या त्यात मध्य प्रदेशचे सीमावर्ती भाग असतील, जळगावचे किंवा इकडे बुलढाणाचे या ठिकाणी पावसाचे वातावरण असते, कारण एक सातपुडा पर्वतरांगेच्या आसपास थोडासा गडगडाट होतो. बाकी इतर ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच पाऊस होण्याचा अंदाज हा दिसतोय. कोल्हापूरचं एक सांगायचं राहिलं, कोल्हापूरच्या भागांमध्ये मध्यम पाऊस सरी या इतर ठिकाणी घाट विभाग वगळता इतर ठिकाणी मध्यम पाऊस सरी होण्याचा अंदाज दिसतोय. मुसळधार पावसाचा अंदाज फक्त घाटाकडे असेल कोल्हापूरच्या. त्यानंतर जर आपण उद्याचे हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर कोल्हापूरच्या पूर्व भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता किंवा मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सातारच्या पूर्व भागांमध्ये ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहून पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर हवामान विभागाने उद्यासाठी छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नाशिक पश्चिम, त्यानंतर पालघर, मुंबई, ठाणे तसेच धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी पुणे पूर्व, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, छत्रपती यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर नाही, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि नागपूर, लातूर या ठिकाणी हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. परभणी, हिंगोलीमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता. सांगलीला धोक्याचा इशारा नाही, हलक्या पावसाचे सरी राहतील. नांदेडमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना. वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या ठिकाणी हवामान विभागाचे इशारे सध्या नाहीत. तापमानात जर पाहायला गेलो तर तापमान राज्यात बहुतांश ठिकाणी कमीच राहील. विदर्भाच्या काही भागांमध्ये तापमान अडतीस ते चाळीसपर्यंत जाऊ शकतं. बाकी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण, गोवा बऱ्याच ठिकाणी तापमान हे साधारणतः बत्तीस अंश सेल्सिअस, काही ठिकाणी त्याहून कमी, म्हणजे कोकणातील भाग आहेत, कोल्हापूरचे काही भाग आहेत, साधारणतः अठ्ठावीस सव्वीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज दिसतोय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.